मध्य प्रदेशातील छिंदवाडा येथील चौराई धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यानंतर त्याचे चार दरवाजे उघडून पाणी सोडण्यात आले. त्यामुळे तोतलाडोह आणि पेंच धरणाच्या पाणी पातळीत वाढ होत असल्यानं दोन्ही धरणाचे दरवाजे उघडण्यात आल्यानं कन्हान नदीच्या पाण्याची पातळीत वाढ होत आहे. मागील काही दिवसांपासून मध्य प्रदेशात नागपूर जिल्ह्यात आणि रामटेक पारशिवनी तालुक्यासह विविध ठिकाणी पाऊस चांगलाच पडत आहे. सतत होत असलेल्या पावसामुळे मध्य प्रदेशातील छिंदवाड्यातील चौराई धरणाचे चार दरवाजे दोन दिवसापूर्वी उघडण्यात आले. त्यामुळे तोतलाडोह धरणाच्या पाणी पातळीत वाढ होत असल्यानं काल धरणाचे चौदा दरवाजे उघडण्यात आले. त्यामुळे पेंच, नवेगाव, खैरी जलाशय पूर्ण क्षमतेनं भरल्यानंतर धरणाचे सोळा दरवाजे उघडून पाण्याचा विसर्ग पेंच आणि कन्हान नदीपात्रात सोडण्यात आल्याने कन्हान नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली असून नदी तुडुंब भरून वाहते आहे. आज सकाळपासून तोतलाडोह आणि पेंच धरणाचे सर्व दरवाजे सुरू असल्यानं कन्हान नदीच्या पाण्याच्या पातळीत आणखीन वाढ होण्याची शक्यता वाढली असल्यानं कोणीही नदीवर जाऊ नये आणि नदीकाठावरील नागरिकांनी सतर्क राहावं असं कडकडीचं आवाहन पेंच पाटबंधारे उपविभागीय अभियंता एन एस सावरकर आणि अजय शेलार यांनी नागरिकांना केलंय. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.